आजच्या गोष्टीचे नाव आहे पांढरा कावळा. हॅलो छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्हाला आजची गोष्ट आवडेल. गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकेकाळी हिरव्यागार जंगलात कावळ्यांचा कळप राहत होता. त्यांच्यामध्ये स्नोवी नावाचा एक अनोखा कावळा होता, जो शुद्ध पांढऱ्या पंखांनी जन्माला आला होता. त्याच्या काळ्या पंखांच्या सोप्यांप्रमाणे स्नोवी बाहेर उभा राहिला आणि अनेकदा त्याला एकटे वाटायचे, कारण इतर कावळे त्याला चिडवायचे आणि त्यांचे अंतर राखायचे. त्याच्या काळ्या पंखांच्या सोप्यांप्रमाणे स्नोवी बाहेर उभा राहिला आणि अनेकदा त्याला एकटे वाटायचे, कारण इतर कावळे त्याला चिडवायचे आणि त्यांचे अंतर राखायचे. सुरक्षित जागा शोधत कावळे पसार झाले. बर्फाने त्याच्या तीक्ष्ण डोळ्यांनी काही खडकांमध्ये वसलेली एक लपलेली गुहा पाहिली. तो परत कळपाकडे गेला आणि त्याला सापडलेल्या सुरक्षित आश्रयाबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु इतर कावळे त्याच्या असामान्य दिसण्यामुळे अजूनही बर्फापासून सावध होते. त्यांनी त्याच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष केले आणि स्वतःचा शोध सुरू ठेवला. हिमाला वाईट वाटले, पण त्याने स्वतः गुहेत आश्रय घेण्याचे ठरवले. वादळ सुरू असताना इतर कावळे वारा आणि पावसाशी झुंजत होते. त्यांना लवकरच समजले की त्यांना सुरक्षित जागा सापडली नाही आणि स्नोवीचे ऐकले नाही याबद्दल त्यांना खेद वाटला. अखेरीस वादळाने भिजवून आणि त्रस्त होऊन त्यांना उघड्यावर उतरावे लागले. वादळ निघून गेल्यावर दमलेल्या आणि ओल्या झालेल्या कावळ्यांनी सुरक्षित आणि कोरड्या गुहेतून स्नोवी बाहेर पडताना पाहिले. त्याच्या दिसण्यावरून त्याचा न्याय केला आणि त्याचा सल्ला ऐकला नाही याबद्दल त्यांना लाज वाटली. एल्डर स्नोवीकडे उडून गेला आणि म्हणाला, तुमच्या पिसांवरून तुमचा न्याय करण्यात आमची चूक झाली. तुमच्या शहाणपणाने आणि दयाळूपणाने तुम्हाला वाचवले आणि ते आम्हालाही वाचवू शकले असते. यापुढे आम्ही तुमचा आदर करू आणि तुमचे ऐकू. स्नोवी हसला आणि कळपाला माफ केले. त्या दिवसापासून स्नोवी फक्त स्वीकारला गेला नाही, तर त्याच्या शहाणपणाची आणि धैर्याची प्रशंसा केली गेली. कावळ्यांनी एक महत्त्वाचा धडा शिकला, त्यांच्या दिसण्यावरून कधीही कोणाचाही न्याय करू नका आणि प्रत्येक व्यक्तीने आणलेल्या शहाणपणाची नेहमी कद्र करू नका. नैतिक कथेची नैतिकता अशी आहे की खरी लायकी आणि शहाणपण आतून येते आणि बाह्य देखाव्यांद्वारे त्याचा न्याय केला जाऊ नये. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद बालमित्रांनो.